विषय असा झाला, आता आपल्या समाधान भाऊच्या सायकलचं परत पॅन्डल तुटलं आणि त्याच्यामुळे आपल्याला लय प्रॉब्लेम होऊ राहिल्या. ते बघू शकता मागे येऊ राहिले ते. तर बघू आता काय होते. तर विचार तर असा आहे की आता वेल्डिंग करा की डायरेक्ट नवीन बसवा हे समजून नाही राहिलं. तर मित्रांनो, आता आपण कमी जास्त एक वीस किलोमीटर सायकल ढकलून आणली आणि एक काकाचं शॉप होतं, ते इथं आपण ते सायकलचं काम करत आहोत. ते तरी बरं झालं की ते करू राहिले म्हणून. तो दोस्तों, अभी हम लोग नहा के आंघोळ करके पूरे रेडी हो चुके हैं आणि सुबह सुबह हमसे कांड हो गया, अपना पॉवर बैंक टूट गया. हर माझी मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल आपण या पेट्रोल पंपावर थांबलो होतो. मागे बघू शकता पेट्रोल पंप, इथं टेंट लावलं, टेंट आवरलं सकाळी सकाळी आणि पुढे निघायची तयारी. म्हणलं चला आंघोळ करून घेऊ हे असं पेट्रोल पंप. आणि चला पहिले सगळे पहिले आंघोळ इंघोळ केली की मस्त फ्रेश वाटते. तर आंघोळ इंघोळ करतो आणि मग निघतो समोर. तो दोस्तों, अभी हम लोग नहा के आंघोळ करके पूरे रेडी हो चुके हैं आणि सुबह सुबह हमसे कांड हो गया, अपना पावर बैंक टूट गया. तो देखेंगे हम लोग आगे चल के आपको दिखाएंगे. सायकल पुरी पॅकिंग झाली, समाधान भाऊची पण झाली आणि लवकरात लवकर आपण इथून आगे रवाना होऊन जाऊ. पाहू आता काय होते. तर तर इथून कमी जास्त एक दिल्ली जे की नव्वद किलोमीटरच्या अंतरावर आहे. समाधान सर, नव्वद किलोमीटर निघीन की नाही आज? हां, डायरेक्ट माणूस भाऊ सर्दीने बेहाल आहे. हो डायरेक्ट. चला जाऊया. सकाळ सकाळ मॉर्निंगचा टाईम आणि रस्ता पण एकदम ओके आहे. आता तिथून एक कमी जास्त एक दहा किलोमीटरच्या अंतरावरती आलो आणि इथं नाश्त्यासाठी पॅटीस घेतलं, पाहू शकता. पॅटीस घेतलं आणि चहा आणि पॅटीस हा आपला नाश्ता. आणि नाश्ता करून समोर निघू आता. मस्तपैकी पॅटीस खातो, भूक लागली खूप जोरामध्ये. झालं आता आपल्या समाधान भाऊच्या सायकलचं परत पॅन्डल तुटलं आणि त्याच्यामुळे आपल्याला लय प्रॉब्लेम होऊ राहिल्या. ते बघू शकता मागे येऊ राहिले ते. तर बघू आता काय होते. तर विचार तर असा आहे की आता वेल्डिंग करा की डायरेक्ट नवीन बसवा हे समजून नाही राहिलं. नवीनच बसवू आता, पाहू त्यांना विचारून काय म्हणतात. तो गुडगाव समोर आहे, समोर चाळीस किलोमीटर गुडगाव, तिथपर्यंत वेल्डिंग मारून जाऊ, तिथे त्यांच्या सायकलचं प्रॉपर काम करून टाकू. आणि त्यांची इच्छा आहे की मी त्यांच्यापासून अलग, म्हणजे ते अलग जातात आपल्यापासून मेन म्हणजे. तर पाहू काय होते. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता जे की समाधान भाऊच्या सायकलचं पाहिलं तुटलं, समाधान भाऊ लोटत चालले, आपण पण त्यांच्यासोबतच चाललो, फक्त आपण चालवत आहे आणि ते लोटतात. विषय असा की कुठंच आम्हाला आतापर्यंत वेल्डिंगचं शॉप दिसलं नाही. जर वेल्डिंग शॉप दिसलं तर वेल्डिंग करून घेऊ त्याले. वेल्डिंगचं दुकान कुठे भेटेल आपल्याला पाहू पुढे सिटीमध्ये, नाही तर मग पायडल चेंज करून टाकू तिचा पुरा पुरा तो आतमधला रॉड. बघू काय होते. तर जाऊया पुढे आता. तर मित्रांनो, आता आपण कमी जास्त एक वीस किलोमीटर सायकल ढकलून आणली आणि एक काकाचं शॉप होतं, ते इथं आपण ते सायकलचं काम करत आहोत. ते तरी बरं झालं की ते करू राहिले म्हणून.
तर जे आंधळे थोडं वेल्डिंगचं जे स्पार्क आहे ते घासतील, ते बरोबर करतील आणि मग प्रॉपर बसून दिली देतील. मला असं वाटतं आता फक्त तुटलं नाही पाहिजे, कारण की लय त्रास झाला या गोष्टीचा आम्हाला, खतरनाक. आता आपण सध्या गुडगावच्या मागे आहो, कमी जास्त एक वीस किलोमीटरच्या अंतरावर, आणि समोर आपल्या गुडगाव जे की पाहू शकता. अजून आपण या माथ्यावरती आहे, माथ्यावरतून सगळं सगळं एक गुडगाव दिसते. आणि आपण जसं की दिल्लीमध्ये एंट्री केली असं म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण की गुडगाव आणि दिल्लीचे काहीतरी दहा ते वीस किलोमीटरचं अंतर आहे ते. तर चला जाऊया आता. तर मित्रांनो, आता सध्या मी गुडगावमध्ये पोहोचलो आता आणि मी ब्रिजच्या वरून चाललो, कारण की आपल्याला सिग्नल लागली पाहिजे. पण समाधान भाऊ खालून चालले ते बा येऊन राहिले ते मला मला म्हणतात मी खालून येतो म्हणतात. अरे बा म्हणलं सिग्नल लागले अटकशी, नाही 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 अटकत मी, काय टेन्शन नाही घेऊ, मी खालूनच जातो. म्हणलं बरं बा, जडून जायचं तडून जा, चला फक्त सोबत. तर आता सध्या गुडगावमध्ये आलो आणि आपला मोबाईल स्विच ऑफ पडला, मेन विषय असं झालं होतं. तर चालते बघू आता कुठं ना कुठे चार्जिंग लावू.